एकीकडे विशाल पाटलांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असतानाच उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला मात्र टोला लगावला. प्रत्येक पक्षाचं नेतृत्व खंबीर असावं लागतं, तसंच आघाडीत जागा वाटप होत असताना कार्यकर्ते आणि नेत्यांची समजूतही पक्षांना काढायची असते, असा टोला त्यांनी काँग्रेसला लगावलाय. तर एखाद्या कार्यकर्त्याची महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी पक्ष समर्थ असतात, असंही ते म्हणाले. मात्र कार्यकर्त्यांची समजूत काढू असा विश्वास काँग्रेस नेते नाना पटोले यांनी व्यक्त केलाय.
प्रत्येक पक्षाचं नेतृत्व हे खंबीर असायला लागतं आणि नेतृत्व खंबीर असल्यानंतर त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगायला पाहिजे की आपण जेव्हा आघाडी करतो, जेव्हा आपण युती करतो, तेव्हा काही वेळेला या गोष्टी देण्याघेण्याच्या जागांच्या बाबतीत कराव्या लागतात. सांगलीमध्ये सुद्धा आमचे कार्यकर्ते कामाला लागले, राष्ट्रवादीचे कामाला लागले, काँग्रेसचे पण बरेचसे कामाला लागलेले आहेत. एका दोघांची कोणाची काही महत्वाकांक्षा असेल तर पक्षाने ती पुरी करायला पक्ष समर्थ असतात.
त्यांना आम्ही आज समजावून सांगू आणि मार्ग काढू.
कशा पद्धतीने मार्ग काढणार आहे म्हणून, कारण की ज्या पद्धतीने आता बंडखोरी तिकडे विशाल पाटील करण्याच्या तयारीत आहे, त्यामुळे कसं दूर करणार आहे नाराजी?
आम्ही नाराजी दूर करू ना, मी तुम्हाला सांगितलं, भेटल्यानंतरच त्यांच्याशी बोलू ना.